अकोला शहरात गुरुवारी सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान विजांच्या कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. एक प्रकारे ढगफुटी सदृश्य पाऊस आल्यामुळे अनेकांची तारांबळ उडाली. तर शहरातील अनेक भागांमध्ये पावसाचे पाणी तुंबल्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. यासोबतच शहरातील उमरी परिसरात काही नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या भागामध्ये नाल्यांचे निर्माण कार्य करण्यात न आल्यामुळे नागरिकांनी महापालिकेविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. एकंदरीत शहरात सर्वत्र पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते.
डायरेक्ट गुर्दी प्रभाग चारमध्ये महानगरपालिका एरियामध्ये राहतो. माझ्या घरामध्ये भरपूर पाणी गेलं. रस्त्याचं बांधकाम झाल्यानंतरही बी महानगरपालिकेनं छोट्या नाल्या काही मोठ्या केल्या नाही, त्या कारणानं भरपूर घरात पाणी गेलं. पाणी इतकं गेलं की राहायला जागा नाही, झोपायला जागा नाही, खायला जागा नाही आणि स्वयंपाक कशावर बनवा हा विचार लेडीजला आला. त्या कारणानं महानगरपालिकेला आम्ही दोन खेप विनंती केली होती की रस्ता तुम्ही बांधकाम करत आहात पण नाल्या थो- मोठी साईज करा, पण त्यानं काही ऐ- त्यानं लोकांचं नुकसान भरपूर केलं. हे निसर्गाचा नियम आहे. निसर्ग पाणी जिकडे आलं तिकडे घराईनं पळते. आज अशी परिस्थिती झाली आमच्या घराईनं तर आम्हाला झोपायला जागा नाही. सहा महिन्याचं लेकरू आहे, एक वर्षाचं लेकरू आहे, त्यांना झोपू कुठे घाला, त्याची आई कुठं थांबणार? म्हातारे आजी आजोबा आहे, त्यांना झोपू कुठे घाला? एक माझ्या अजिंक्य न्यू न्यूजवाले आले ते बरसातमध्ये, त्यानं आमच्या घरातली कंडिशन पाहिली. अक्षरशः त्याला असं वाटलं की काय कंडिशन आहे, महानगरपालिका काय करत अशी. महानगरपालिकेला विनंती करतो मी की तुम्ही रस्ते बांधले हे योग्य केलं, पण रस्त्याच्या ठिकाणी गाव ठिकाणी र- नाल्या पाहिजे, नाल्याच्या तिथून र- पाणी जायला पाहिजे, तर पाणी जात नाही आहे. हे लोकांच्या घरात तुम्ही लोकांच्या घरात पाणी टाकत आहात, लोकांच्या खाली खायला नाही, लोकांना झोपायला जागा नाही, लहान लेकराला बसायला जागा नाही. कंडिशन महानगरपालिकेनं केली. महानगरपालिकेला आम्ही खूप विनंती केली की काही ना काही आमचा तरी इलाज करा. या गावामध्ये नाही नाली नाही इलाज, फक्त महानगरपालिका हे नावाला आहे.
नेमकं आता.
माझं नाव गंगाबाई खंडारे, राहणार गुडदी. आमच्या घरामध्ये खूपच पाणी आलं, तरी आम्हाला पाहायला कोणी येत नाही. आम्हाला मतदान मागतात. आमच्या घरी अ, काही असलं की म्हणतात चला मतदान करायला. आमच्या इथं बघ मिटिंग असली की चला मिटिंगले, पण आम्हाला कोणी पाहायला येऊन नाही राहिलं. आम्हाला अशी विनंती आहे की हात जोडून कोणी आम्हाला पाहायला यावे आणि हे घरात पाणी गेलं याचं काही करावे. आम्हाला खूप त्रास होऊन राहिला. लहान लहान मुले आहेत, साप येतात घरात. पाणी आलं की कुठं ठेवावे, पलंगाच्या वर पाणी आलं. हात जोडून विनंती आहे, आम्हाला काही ना काही विनंती आहे, काही ना काही आमच्या इकडे पाहावे काय ते.